हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स बघा, इथे मी ना आज आहे दीप अमावस्या आणि हा दीप अमावस्येचा व्हिडिओ आहे. तर इथे ना मी सर्व देवेतना सर्व असे स्वच्छ देवांना आंघोळ वगैरे घालून घेतली आहे आणि छान असे ना सुकत वगैरे छान ठेवलेले आहेत, कोरडे केले आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता जे जे पूजेला लागणाऱ्या वस्तू आहेत ना त्या सगळ्या मी इथे क्लीन करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर जेवढे माझ्याकडे दिवे होते ना मी तेवढे सगळ्या दिव्यांचे समया वगैरे सगळे दिवे क्लीन करून त्यांना काय बोलतात ते वाती वगैरे टाकून ठेवून घेतलेलं आहे. कारण की ही सगळी तयारी करून ठेवली ना तर पूजा करायला जास्त वेळ नाही लागत. त्याच्यामुळे तर ना मी खालीच दीपाची पूजा आहे ना मी खालीच मांडणार आहे, कारण मंदिर माझं इतकं मोठं नाही आहे, तर इथे मी साईडलाच घेणार. तर इथे बघा मी ना माझ्याकडे छोटा चौरंग आहे, मी त्याच्यावरतीच वस्त्र वगैरे अंथरून त्याच्यावर मी अजून एक गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणार आहे. पाहू शकता इथे तुम्ही. सर्वात प्रथम आपल्याला कोणतं पण काम करण्याच्या आधी, पूजा वगैरे करण्याच्या आधी आपण सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पहिली पूजा करतो. तर इथे मी गणपती बाप्पाची पूजा करणार आहे. खरं तर मला आहे ना नागिलीचे पानं ठेवायची होती, पण ते काही मला मिळाली नाही. पण असो, जे आहे त्याच्यामध्येच आपण पूजा करायची भक्तिभावाने. तर इथे ना मी सर्व समय ना ठेवून घेणार आहे. आज माझा व्हिडिओ आहे ना हा खूप दिवसानंतर लाँग व्हिडिओ येत आहे. माझे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये बघू शकता. छान छान रेसिपीजचे मी शॉ शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करू शकता फ्रेंड्स. तर असो, इथे बघा मी सर्व वि सर्व समयात ना असं सर्व समयामध्ये वाती वगैरे घालून घेतलेल्या आहेत, सगळी तयारी करून ठेवलेली आहे आणि तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे इथे. तर माझ्याकडे अशा प्रकारची एक मोठी समई, त्यानंतर छोटी मोराची समई आहे, त्याच्यानंतर कमळाची समई आहे, त्याच्यानंतर माझ्याकडे अखंड दिवा, जर सगळ्यात अगोदर मी घेतलेला जो माझ्याकडे एक अखंड दिवा होता नवरात्रीसाठी तो आहे. मी त्या दिवा तो दिवासुद्धा मी इथे ठेवलेला आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे काही चांदीचा दिवासुद्धा आहे दोन, आणि हे असे छोटे छोटेसुद्धा दिवे आहेत. तर मी ना माझ्याकडे जेवढे दिवे अवेलेबल होते ना मी तेवढ्या सगळ्या दिव्यांना स्वच्छ करून पुसून वगैरे सर्व वाती वगैरे ठेवून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता. मी फ्रेंड्स काही दिव्यांमध्ये तुपाच्या वातीसुद्धा लावलेल्या आहेत. तर आहे ना आपल्याकडे जेवढे दिवे असतात ना फ्रेंड्स, ते सर्व दिवे आहेत ना त्यांच्यामध्ये ना स वाती वगैरे लावून मग तुमच्या मातीचे दिवे का असेना, पितळाचे असेना, किंवा कणिकाचे दिवे का असेना, तर आहे ना ह्या दिवशी आहे ना सर्व दिवे आपले स्वच्छ धुवून पुसून करायचे असतात. आणि कणिकाचे दिवे जे असतात ना त्या कणकाच्या दिव्यांनी ह्यांची आरती ओवाळायची असते. त्याच्यामुळे आव कणिकाचे दिवेसुद्धा खूप महत्त्वाचे असतात. आणि त्याच कणकाच्या दिव्याने ना घरातल्या मुलांनासुद्धा ओवाळायचं असतं, औक्षण करायचं असतं. ते का तर आपल्या घरचा मूल मूल म्हणजेच हा आपला कुळा कुळाचा दीपक असतो, म्हणून त्या कुळाचंसुद्धा औक्षण करायचं असतं, त्या दीपकाचं औक्षण करायचं असतं. म्हणून तर आपण त्याला म्हणतो वंशाचा दिवा आहे हा आपला. तर आपलं मूल जे आपला वंश चालवणारा असतो परंपरेनुसार, तर त्याचंसुद्धा दिव्याने औक्षण करून त्याची त्याला वंशाचा दिवा असं सिद्ध होतं. तर असो, इथे माझी सगळी पूजा म्हणजे मी हार वगैरे घालून घेत होते. आणि ह्याची पूजा आहे ना फ्रेंड्स एक एकदम वेगळी आहे, तीच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर ह्याची कहाणी ना काही अशी आहे की एक आटपाट नगर होतं. त्या आटपाट नगरात एक राजा राहत होता. त्या राजाला एक सून होती. तिने ना एका दिवशी घरातला पदार्थ स्वतःच खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला असं तिला वाटलं. इकडे उंदर उंदराने सुद्धा असा विचार केला की आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असे त्याने विचार केला. त्याने एका रात्री आहे ना तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासून दिरांनी तिची निंदा केली, तिला घरातून हकलवून दिले. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडी साखरेने त्यांच्या ज्योती साराव्यात, दिवसा अमावस्येच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा असे. त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. पुढे ह्या अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला तेव्हा त्या त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी गो गोष्टी करीत आहेत. कोणाचे घरी जेवायास काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेल्या हकीकत सांगितली. त्याच्या त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा मागून आल सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यां दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा पदवी पत्तीस दिवस काढावे लागत आहे. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गाव गावाकडच्या राजाचा घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. त्यावर आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदराने विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहु पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिले. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला.
घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला, कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मो तिला मेण पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरचा मुख्य त्यागी ती दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी आहे. सुफळ संपूर्ण. तर असं आहे त्याची कहाणी फ्रेंड्स. तर खरंच ह्या सगळ्या गोष्टीने ना आपल्या एका म्हणजे आपल्या विचारांमध्ये खूप फरक पडतो आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. रोज आपण मंदिरातसुद्धा दिवा वगैरे लावतो, औक्षण करतो, काही कार्यक्रम असेल तेव्हासुद्धा आपण मुलांचं, मोठ्यांचं, थोरा मोठ्यांचं औक्षण वगैरे करतो. ह्या सगळ्या गोष्टी ना खरंच खूप महत्त्वाच्या असतात आणि त्या दीपा म्हणजे दीपकाशिवाय खरंच पूर्ण होऊ शकत नाही. आणि ज्या दिवशी घरात दिवा लागलेला नसेल ना त्या दिवशी घर एकदम सुनं सुनं वाटतं. तर खरंच ही एक वेगळी कहाणी आहे फ्रेंड्स आणि तुम्हीसुद्धा ही लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे ना माझी सर्व पूजा दिवे वगैरे लावून झाले होते आणि इथे मी ना साईडला काम कणकाचे म्हणजे पिठाचे दिवेसुद्धा बनवलेले होते. तर मी ना हे दिवेत ना सहा बनवले होते. तर पाच पाच दिव्यांनी ना देवांची आरती करायची असते आणि एक दिवा आपल्या वंशाचा दिवा जो असतो म्हणजे आपल्या मुलावरून औक्षण करून टाकायचं असतं. तर इथे ना तुम्ही हे दिवे खाऊ शकता जे पिठाचे दिवे आहेत, किंवा तुम्ही ते गाईला भरवू शकता किंवा तुम्ही ते झाडाखाली नेऊन ठेवू शकता. तर इथे बघा ह्या टाईमाला आहे ना आपण शुभं करोती म्हणायचं आहे.
शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिवा दिवा दीपक कानी कुंदल मोती हार, दिवा लावला तुळशीपाशी,
उजेड पडला विष्णूपाशी,
माझा नमस्कार सर्व देवांपाशी. जय जय रघुवीर समर्थ. ये ग लक्ष्मी भेस ग येते, माझे घर तुला साजे. बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरची इडापिडा बाहेर जाऊ दे. जय जय रघुवीर समर्थ.
तर आहे ना ह्या पूजेला आहे ना दी शुभं करोतीच म्हणायचं आहे आणि ही पूजा आहे ना संध्याकाळचीच करायची होती प्रदोष काळामध्ये. तर इथे बघा, इथे ना मी Eshiचं औक्षण करून घेत आहे. तर Eshi माझा कुळाचाच एक भाग आहे त्याच्यामुळे. आणि Dugguचं सुद्धा मला औक्षण करायचं होतं, पण Duggu झोपलेला होता त्याच्यामुळे तो उठल्यावरती मी त्याचं औक्षण करून घेणार आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे माझी दीप अमावस्येची पूजा अशी संपन्न केली आहे मी. त्याच्यानंतर मी आहे ना इथे जेवणाचा म्हणजे नैवेद्य दाखवला आहे, डाळ भात भाजी चपाती, पुढे तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. त्यानंतर मी ना मंदिरातसुद्धा म्हणजे आज गुरुवार होता तर गुरुवारचीसुद्धा स्वामींचासुद्धा वार होता, त्याच्यामुळे मी स्वामींचंसुद्धा असं सगळं मंदिरामध्ये छान प्रकारे पूजा वगैरे करून घेतली माझ्या मंदिरात. तिथे तुम्ही पाहू शकता बघा खूप छान प्रकारे. आणि स्वामींना पिवळा रंग आवडतो म्हणून आज मी पिवळ्या रंगाचं सगळं वस्त्र, फुलं वगैरे सगळं मी पिवळ्या रंगाचं केलं आहे. मी हे पहिल्यांदा केलं आहे. खरं तर मी असं काय मॅचिंग वगैरे काही असं करत नाही, पण हो आज माझ्याकडे होते पिवळे फुलं, तर मी त्याच्यामध्ये झेंडूची होती, त्यामध्येच मी ही पूजा वगैरे केली. स्वामींना जे वस्त्र तुम्हाला दिसत आहे ना, फेटा आणि वस्त्र, ते मी स्वतः बनवलं आहे. तर ते कसं बनवलं ते सुद्धा व्हिडिओसोबत तुमच्यासोबत शेअर करेन मी व्हिडिओमधून. तर अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झाली. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही स्वतःसुद्धा कशी केली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण ही पूजा करणं खरंच खूप अत्यंत गरजेचं असतं. आणि फ्रेंड्स, उद्यापासून श्रावण श्रावण महिना सुरू होत आहे, तर तुमच्या सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघ बघू शकता इथे तुम्ही अशा प्रकारे माझी पूजा छान संपन्न आणि खूप प्रसन्न वाटत होतं फ्रेंड्स. आपल्या घरामध्ये आपण असं जेव्हा काही करतो ना तर वेगळं असतं, एक वेगळं माहोल असतो आपल्या घरचं, एक प्रसन्नता पसरलेली असते घरामध्ये.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner and just become.
तर इथे आहे ना मी जेवणाला जे काही बनवलं होतं ना त्याचाच नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दूध साखरचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता दीप अमावस्येला. तर इथे बघा संध्याकाळचं पूर्ण जेवण वगैरे सगळं रेडी झालेलं होतं, तर तेच पूजा प्रसाद म्हणून ठेवलेला आहे मी इथे. तर अशा प्रकारे तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.